आज आज मी नागपूर येथे जी आलेली आहे ती माझ्या डिपार्टमेंटच्या कार्यक्रमासाठी आलेली आहे आणि डिपार्टमेंटचा कार्यक्रम हा पूर्वनियोजित होता त्यासाठी मी आलेली आहे

आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे बरेच लोक उत्साहात आहेत तर ता मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं पाच वर्ष कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेख आहे बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता बीडकरांनाही खूप आनंद झाला असता माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ कार राहिलेला आहे हे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्याबद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत पण संघटना आणि पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते बीडची जनता इतक्या वर्षाच्या सवयीने ती सांभाळत असताना अजितदादा सुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वास आहे धनंजय मुंडेंचं काल दादांनी एक प्रकारे कौतुक केलं आहे त्यांनी सगळ्या प्रश्नांना एक प्रकारे उत्तर दिलं असं त्यांनी म्हणजे आता ह्याच्यावर मी काय उत्तर द्यायचं मला काही माझा लॉजिकल प्रश्न मला काय माहिती दोघात काय संभाषण झालं याच्यावर तेच उत्तर देऊ शकतील मी कसं देणार कोण कोणाला काय म्हणाले याच्यावर मी कधी उत्तर देत नाही माझ्या माझ्या भूमिकेबद्दल बोलू शकते धन्यवाद